तर लातूरला जाताना आमच्यासोबत असं काय घडेल आम्ही विचारच केला नव्हता. शेवटपर्यंत हा व्हिडिओ सांगतो. सगळ्यात आधी नमस्कार म्हणलो पब्लिक, स्वागत आहे माझ्या व्लॉग मध्ये. लगेच मग गहू पसरायचे होते म्हणून लगेच स्लॅबवर आलो. का सांगा मित्रांनो, ऊन जर लागला तर भयानक. तर लगेच आपलं काम करून निघालो बघा लगेच खाली येऊ लागला तवरच काय आपल्या आधी डॉगेश बॉईज निघाले मग. तर लगेच मग आंघोळ बिंघोळ करून निघालो बघा कॉलेजला. काय हो का आपल्या भावांसोबत काय मग बस स्टँडवर जाऊन थांबलो, गाडी येईना झाली. मग काय वाट बघत बघत गाडी आली का नाही का सांगा. तर समोर बघायला तर काय लाल परी मागी काय येऊ लागली की काय कळना झालं. तर बघा गाडीच्या बाहेर उतरून पाहावं म्हणलं तर बघितलो मित्रांनो जाऊन काय हो का तिथं LPG गॅस लीक होऊ लागली. तर लगेच मग वेळेवर अग्निशामक दल येण्याने हा प्रसंग मित्रांनो तिथंच टळला. तर लगेच सगळ्या गाड्या सुटायला चालू केल्या. मग काय मग महात्मा गांधी चौकात आलो. तर लगेच मग ऑटो मध्ये बसलो आणि लगेच मग काय हो का कॉलेजचे पण दर्शन झाले. आज जाऊन बघला तर मला काय माहित होतं इतकी मोठी लाईन आहे. मग मी पण लाईनीत लागलो. हॉल तिकीट गेलो खड्ड्यात, तिकडे गुरुभायाचं आपलं वेगळंच काहीतरी चालू होतं बघ. तर लगेच मग 2 तासानंतर काय माझी बारी आली, मग हॉल तिकीट घेतलो. लगेच मग हॉल तिकीट घेऊन निघालो आपल्या दोस्ताकडे. लगेच मग आपल्या महाराजांच्या मूर्तीला मुजरा करून निघालो. मग तिथं जाऊन बघालो तर काय आपला दोस्त दिसना झालं. वाय हरपलं का काय की बघा ह्याने काय कळणार पण झालं. तर बघा आमचं डोसकं पण चलना झालं. तर जाऊन बघायला तर काय ह्याने विवोच्या स्टोअर मध्ये जाऊन बसलता, ह्याचा मोबाईल खराब झालता म्हणून जरा बघितलो. मग काय हो का मस्त नंबर 1 विवो स्टोर होतं बघा, थंडगार एसी मध्ये बसलो बघा मी आणि गुरुभाई. पोट भरून पाणीपुरी खाऊन प्रथमेश भाईचं काम करून निघालो बघा घर. तर भेटू मित्रांनो आपल्या नेक्स्ट व्लॉग मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, फॉलो सगळं करून टाका.